म्हणून मला असं वाटतं की प्राणी, पक्षी आणि माणूस या दोघांनी आनंदी असं घर निर्माण केलं पाहिजे. निसर्गाचा जो अधिवास आहे तो माणसाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. म्हणून निसर्गाच्या सान्निध्यात राहिलं तर जीवनातला आनंद मिळतो, पण कॉन्क्रीटच्या घरात आलं तर विचार संपतो. म्हणजे अर्थात विचार या दृष्टीने की आपण जे मोठाली घरं बांधतो, परंतु घरात माणूस विचाराने एवढा कमकुवत झाला की तो स्वतःच सोडून दुसऱ्याचा, समाजाचा, राष्ट्राचा विचार करायला तयार नाही. म्हणून जोपर्यंत आपण इतरांनाही जगण्याचा अधिकार आहे हा विचार मनात ठेवत नाही तोपर्यंत किती मोठाले बंगले बांधले तरी त्या बंगल्यामध्ये निवांत झोप येणार नाही. शेवटी माणूस फार्म हाऊस का करायला लागला? मग फार्म हाऊस म्हणजे आनंद, चला निवांत कुठेतरी, आणि फार्म हाऊस हे जंगलामध्येच असतं. म्हणून आपण जंगलातली घरं आणि कॉन्क्रीटची घरं यामध्ये जी गल्लत केली विकासाची ती कुठेतरी सुधारण्याची गरज आहे.